चान जाला क्या, प्रकाशन करना मला तरी आश्चर्य काम केलं त्याच्या बाबतीत एक कॉन्स्टेबलने त्याच्या बाबतीत सगळं लिहिलं आणि आता जे मी काही ऐकत होतो ते आमचे जे दररोजचे कार्यक्रम आहे आणि त्यातून काही लोकांना म्हणजे बरेचसे कॉन्स्टेबल लोकां लोक प्रभावित झाले तर हे माझ्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे एक कॉन्स्टेबलने डीजीच्या बाबतीत हे पुस्तक लिहिणं मला वाटतं भारतात हे पहिल्यांदा हे घडत असेल आणि मी खरोखरच विनोद आहे ऐर्याच्याही मला वाटतं अभिनंदन करतो हो की त्यांनी एवढा कष्ट करून हे पुस्तक मला वाटतं एक वर्षाने लिहिलेली आहे आणि त्याची सर्व परवानगी आणि मला वाटतं इकडचे पोलीस अधीक्षक आणि इकडचे डीवाय एस पी साहेबसुद्धा इथे ते आहेत त्यांनी दिली त्यामुळे रीतसर हे प्रकाशित तरी होऊ शकले आणि हे आव्हान आहे की जेवढे आमच्या कमीत कमी कॉन्स्टेबल्स कमी लोक आहेत त्यांनी हे पुस्तक आणि पब्लिकच्या लोकांनीसुद्धा हे पुस्तक बघावी आणि वाचावी इच्छा आहे हो मला कधीही वाटलं नव्हतं हो त्यांनी जेव्हा फोन केला ते मला सांगितलं की साहेब मी तुमच्यावर पुस्तक लिहू इच्छितो आणि माझी काही तयारीही झालेली आहे तर मला आश्चर्यच वाटला आणि मग मी त्यांना काही आमचे जे आमचे सहकारी होते त्यांच्याशी त्यांचा संपर्क करून दिला पण तेवढा पुरता केल्यानंतर त्यांनी स्वतःहून हे सगळं केलं आणि आता मी म्हणतो म्हणजे भारतात म्हणजे कॉन्स्टेबलवर कॉन्स्टेबल जीवर पुस्तक लिहिल तर आश्चर्य आहे मला तरी आनंद असा वाटतं की जे काही मी केलेलं आहे आता हे पुस्तकच्या माध्यमातून म्हणजे अविस्मरणीय होणार नाहीतर मी जे काही केलं काही दिवसानंतर लोक विसरले असते आता हे विनोदच्या प्रयत्नामुळे आणि इकडच्या जे आमच्या लोकांनी त्यांना संधी दिली तो अवेशपणे होणार आणि प्रत्येक लोकांनी त्यांना वाचायला पाहिजे आमच्या पोलिसांमध्ये काय काय अडचण आहे आणि कशा रीतीने आपण शासनाकडून त्याची परवानगी घेऊन त्यांना निराकरण करण्याचा प्रयत्न केला त्याच्या एक उदाहरण आहे हे पुस्तक त्यांनी तुमच्या एवढा शब्दात पुस्तक लिहिलं काय शब्द आहेत तुमचे काय शब्द मी मला तरी सांगण्यासाठी आता शब्द नाही कारण काय तुम्ही जर पाहिलं पाहिलं तर डी जीच्या भोवती हे कॉस्टेबल म्हणजे येऊ शकत नाही अशी तर परिस्थिती आहे आणि त्यांनी एवढ्या जवळ येऊन माझ्या व्यक्तिगत विचार विचार त्यांनी आम्हाला विचारून हे पुस्तक लिहिणं म्हणजे अतिशय आम्हाला असं वाटतं की ते समथिंग म्हणजे व्हेरी व्हेरी हिस्टॉरिक आणि तसा एक त्यांचा कार्यक्रम आहे